नाही, आम्हाला मोदी साहेब पाहिजेत. मोदी साहेबांचं एकूण काम बघितलं किंवा कामाची पद्धत बघितली तर खूप छान आहे. त्याच्यामुळे आम्हाला मोहोळांनाच मत द्यावंसं वाटतं.
murlidharmohol की धंगेकर?
धंगेकर.
येतील धंगेकर.
सांगू शकत नाही अजून तरी, पण आहे शक्यता येतील असंच म्हणायचं.
येतील. धंगेकर का मोहोळ?
मोहोळ, कारण त्यांनी आपले महापौर असताना फार उच्चतम अशी कामगिरी केलेली आहे.
का बरं? देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू आहे. नुकतंच तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडलंय. येत्या सोमवारी म्हणजेच तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि यामध्ये पुणे लोकसभेसाठी देखील मतदान होणार असून त्या निमित्ताने आपण आलो आहोत पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये. शिवाजीनगरमधील जनतेला नेमकं काय वाटतं, त्यांच्या मनातील खासदार कोण आणि शिवाजीनगरमधील जनतेचा कौल नेमका कोणाला आहे, पाहूयात.
मोहोळ.
कारण काय?
नाही, आम्हाला मोदी साहेब पाहिजेत. मोदी साहेबांचं एकूण काम बघितलं किंवा कामाची पद्धत बघितली तर खूप छान आहे. त्याच्यामुळे आम्हाला मोहोळांनाच मत द्यावंसं वाटतं.
पुण्याच्या विकासासाठी आधी बघितलं तर धंगेकर देखील आहेत, उतरलेले आहेत. धंगेकर आणि मोहोळ कशी होईल एकूण टक्कर?
ॲक्च्युली कसं आहे की म्हणजे मोहोळ, आम्ही त्यांना मोहोळांना पहिल्यापासून ओळखतो आणि धंगेकर जरा त्या बाजूला पडतात कसबा पेठेमध्ये. त्याच्यामुळे मोहोळांचं मोहोळ आणि या म्हणजे चांगलं हे आहे, त्याच्यामुळे मोहोळ काम करतील अशी खात्री आहे. कारण
धंगेकर का मोहोळ?
मोहोळ, कारण त्यांनी आपले महापौर असताना फार उच्चतम अशी कामगिरी केलेली आहे.
का बरं?
pune शहरात मेट्रो आणणे, चांदणी चौक ते ह्याचा उड्डाणपूल बांधणे, या प्रकारचे अतिशय चांगल्या चांगल्या प्र प्रतीचं आपल्याला वाहतुकीच्या ह्याच्यातून
पण वाहतुकीची समस्या आहे ना पुण्यात?
त्या समस्या थोडीफार प्रमाणात तर ती केली आणि आत्ता जर परत निवडून दिलं तर अजून त्यात प्रगती होईल असं वाटतं. त्याच्यामुळं आपल्याला मोहोळच पाहिजे.
काय वाटतं पुण्यात कोणाचं वार आहे, murlidharmohol की धंगेकर?
धंगेकर. कारण का आमची जी घरं होती, साठ वर्ष झाले आम्ही इथं तोफखान्यामध्ये राहतो, शिवाजीनगर एरियामध्ये. आमची घरं जाऊन नाही म्हणून पण पाच चार पाच वर्ष झाले. आम्हाला पाण्याची सोय नाही, कामधंदा नाही. जे लोक तिकडून येतात हडपसरला घरं दिलेली आहेत, पण त्याचा काय उपयोग? लोकांना कामधंदा नाही आहे. तिथनं एका माणसाला यायला शंभर रुपये लागतात.
काका काय सांगाल, पुण्यात धंगेकर की मोहोळ?
मोहोळ.
का?
कारण मोहोळांना आप pune शहराची महापौर असल्यामुळे महापौर होऊन गेले, त्यामुळे त्यांना pune शहराची पूर्ण कल्पना आहे. pune हे विद्येचं माहेरघर असल्यामुळे विद्यार्थी विमुख ज्या काही योजना भविष्यात हव्या आहेत ते त्यांना त्याची कल्पना आहे, त्या त्या राबवतील असा आम्हाला विश्वास आहे.
काका काय सांगाल, पुण्यात धंगेकर की मोहोळ?
मोहोळ.
मोहोळ.
मोहोळ. स- सर्वांगीण काम चांगलं आहे त्यांचं. पहिल्यापासून जनमानसात फिरलेला नेता आहे, म्हणजे माणूस आहे.
कामं चांगली आहेत म्हणून. आणि
मोदींच्या पाच वर्षाच्या काळात जी काही कामं झाली पुण्यासाठी, त्या कामांबद्दल काय वाटतं? कोणती कामं
करोना मुरलीधर मोहोळांचं सांगू का?
मोदी सरकारच्या
मोदी सरकारने भरपूर काम केले, मेट्रो आणली आहे पुण्यामध्ये. कोरोनाच्या काळात आमच्या मुरलीधर मोहोळांनी चांगलं काम केले.
समाधानी आहात का?
खूप, शंभर टक्के.
अ, काका काय सांगाल, पुण्यात एकूण कोणाचं वारं आहे, मुरलीधर मोहोळ का धंगेकर?
आता सध्या रवींद्र धंगेकर.
का बरं?
चांगला माणूस आहे, चांगल्या लोकांची कामं करतोय आणि अडचणीला मदत असते लोकांना.
मोदी सरकारच्या काळामध्ये काही काम
मोदी सरकारची बी कामं आहेत, पण सध्या आता वारं इथं रवींद्र धंगेकरच आहे.
काय वाटतं?
रवींद्र धंगेकर यायला पाहिजे मला असं वाटतंय, कारण का भाजपची तशी मॅन पॉवर चांगली, पण अं, त्यांना पण चान्स मिळाला पाहिजे. का आता B J P B J P सारखं इतकं वर्ष त्यांनी त्यांची कामं पण चांगली आहे रवींद्र धंगेकरांची, त्याच्यामुळं मला वाटतं की ते यायला पाहिजे आणि येतील.
पुण्यात धंगेकर का मोहोळ?
मोहोळ.
का बरं?
कारण का त्यांनी कलाकारांसाठी सुद्धा, आम्ही एक अ, कलाकार पण आहोत आणि आमच्यासाठी त्यांनी अ, आमच्या म्हणजे नाही का मध्ये खूप चांगलं म्हणजे आम्हाला साथ दिली आणि आमच्यासाठी बोलले सुद्धा आमच्यासाठी. आणि पुढे अजून प्रश्न आहेत ते मा आमचे त्यांना आम्ही अ, सपूर्द केलेले आहेत, ते आमचे सोडव म्हणजे निम्मे तरी सोडवले आणि अजूनही ते सोडवणार आहेत. आणि त्यांनी म्हणजे जसं जसं काम चालू आहे त्यांचं ते अगदी निम्म्या टप्प्यावर त्यांनी म्हणजे संपूर्ण पूर्ण केलेलं आहे. आपलं आयुष्यमान कार्ड, परत अजून अ, हे हां
स्वस्त धान्य दुकान, धान्याचं स्वस्त धान्य दुकानाचं केलेलं आहे त्यांनी.
काय अपेक्षा काय आहेत खासदारांकडून?
आता
बाकीच्या अजून ज्या काही सुधारणा आहेत
सुविधा आहेत त्या.
काय नेमक्या समस्या काय पुणेकरांच्या समस्या काय?
म्हणजे आता ह्या रोडच्या तर आहेच, ट्रॅफिकच्या, परत अ, पाण्याचा प्रश्न असतो लेडीजचा, तो त्यांनी सोडवावा एवढीच इच्छा आहे.
समाधानी आहात का मोदी सरकारच्या पाच वर्षाच्या जे काळात जे काम झाली पुण्यासाठी?
हो हो, समाधानी आहे.
मग आता पुण्यात
येणार ना परत परत मोदी सरकारच येणार.
येतील धंगेकर?
सांगू शकत नाही अजून तरी, पण आहे शक्यता येतील असंच म्हणायचं.
येतील. तुमच्या काही अपेक्षा खासदारांकडून?
खासदारांकडून म्हणजे तेच ही म्हणली ते टॅक्स वगैरे, आम्हाला तर खूपच टॅक्स बसलेले आहेत घरांना इकडे.
महागाई वाढली त्याच्याबद्दल काय वाटतं?
खूप महागाई पण कमी व्हायला पाहिजे ना मॅडम. बरोबर आहे, तीच अपेक्षा आहे आमची.
केंद्रात आता कोणाची अपेक्षा काय, केंद्रात कोण यायला पाहिजे?
गांधी, काँग्रेस.
काँग्रेसमध्ये पंतप्रधानपदी कोणाला बघ?
राहुल गांधी.
ताई काय सांगाल, धंगेकर की मोहोळ?
मोहोळ.
का बरं?
मोदीजी पाठीशी आहेत त्यामुळे मोहोळ. आणि मेन म्हणजे एक पंतप्रधान कसा असावा हे त्यांच्याकडे बघून, म्हणजे संसदेतलं काम आणि त्यांनी अगदी पारदर्शीपणे लोकांसमोर मांडलं, टी व्हीवर पण आम्ही बघितलं, याच्यावरनं आम्हाला मोदींचं व्यक्तिमत्व आवडलं आणि पंतप्रधानपदी मोदी असावेत असंच वाटतं आम्हाला.